कळतंय की अ, विधान अ, लोकसभेच्या पराभवामुळे जे जे पराभूत आमदार आहेत, त्या ज्या ज्या ठिकाणी झालेले आहेत, त्यांची कार्यशाळा घेण्यासाठी ही बैठक आहे.
मला वाटतं निश्चितच लोकसभेच्या निवडणुकीनंतर जो काही परफॉर्मन्स महायुतीचा राहिलेला आहे, पूर्वीच्या कालखंडामध्ये जेवढ्या जागा महायुती म्हणून होत्या त्याच्यामध्ये जागा कमी झालेल्या आहेत. मला वाटतं राज्याचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या संदर्भामध्ये अतिशय सविस्तरपणे बोललेले आहेत. प्रदेशाध्यक्षांनी पण आपले विचार मांडलेले आहेत आणि निश्चितच एक परिवार म्हणून आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या अनुषंगिक असलेले सर्व घटक त्या संदर्भामध्ये जे विश्लेषण करणं अपेक्षित आहे, मंथन करणं अपेक्षित आहे, चिंतन करणं अपेक्षित आहे, येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच्यावर विमर्श सुरू आहे.
ओबीसी आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू आहे.
काही जागांवर पक्षांतर्गत वादाचाही फटका बसला.
आंदोलन
उदाहरणार्थ नगरची जागा पक्षांतर्गत वादाचाही फटका बसल्याचं बोललं जातंय.
आपण जे म्हणतायत असं कुठलंही तिथे प्रचार करण्याच्या दरम्यान कुठलाही बाब समोर आलेली नाही, परंतु एकूणच नगरची जागा असो की संपूर्ण महाराष्ट्रातल्या जागा असो की जे काही कास्ट पोलरायझेशन झालं किंवा जो काही नरेटिव्ह सेट झाला तर त्या नरेटिव्हला जे काही पद्धतीनं काउंटर अटॅक करणं अपेक्षित होतं तो झाला नाही किंवा जनतेला तो आवडलेला नाही आणि त्यामुळं साधारणपणे अशी परिस्थिती ओढवलेली आहे. त्यामुळं कोणावरही दोषारोप न ठेवता या गोष्टी आता आत्मसात करून पुढील गोष्टीचा पुढील निवडणुकीसाठी मुकाबला करण्यासाठी सज्ज होणं अपेक्षित आहे.
आज आज
संघात वेगवेगळ्या गोष्टी आहेत, प्रत्येक मतदारसंघात उमेदवार आहे, कास्ट कॉम्बिनेशन आहे, तिथलचे विकासाची परिस्थिती आहे, चेहरा कोणचा आहे, तो भविष्यात काय अश्युअर करू शकतो, अशा अनेक बाबींचा त्यामध्ये अंतर्भाव येतो आणि त्या अनुषंगानं आपण निवडणुकीला सामोरं जात असतो. परंतु एकूणच सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये जी काही महायुतीची पिछेहाट झालेली आहे त्याच्यासाठी महायुतीचे नेते आणि घटक पक्ष सर्व गंभीर आहे, पुढील निवडणुकीला अतिशय चांगल्या पद्धतीने सामोरं जातील.
एका घटक पक्षाने जरांगेला हवा दिल्याचं बोललं जात आहे आणि स्वतःचा राजकीय फायदा घेऊन अं, फायदा करून घेतल्याचं
ओबीसी मराठा वाद सुरू आहे राज्यामध्ये आणि
नाशिकमध्ये आज समता परिषदेची बैठक पार पडली.
बोललं जात आहे. त्याच्यावर काय? एका घटक पक्षाने सरकारमधल्या जरांगेचा अं, जरांगेचा राजकीय फायदा करून घेतला आणि मा- भाजपला त्याचा तोटा झाला.
मला वाटतं मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. तेरा जुलैपर्यंत राज्याचे मंत्री शंभूराजे देसाई देखील तिथं भेटलेले आहेत, त्यांची चर्चा झालेली आहे आणि सरकार त्या संदर्भामध्ये चर्चा करत आहेत. आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील सांगितलं की ओबीसीच्या संदर्भामध्ये देखील कोणावरही अन्याय अत्याचार करण्याची सरकारची भूमिका नाही आहे, परंतु याच्यामध्ये सर्व मान्य मध्यम मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून सरकार हे प्रयत्नशील आहे.
समता परिषदेची समता परिषदेची
मुख्यमंत्री जरांगेच्या भेटीला जातात पण ओबीसीच्या सिस्टमला साधे अं, दखलही घेत नाहीत. ओबीसीचे लोक उपोषण करतायत.
ओबीसीचं आंदोलन.
ओबीसी भेदभाव, मुख्यमंत्री भेदभाव नाही करत का ओबीसीशी?
सर.
मला वाटतं महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं लोकसभेच्या पूर्वी नरेटिव्ह सेट केला आणि त्याचं मोठं नुकसान हा महायुतीला झालेलं आहे, त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचे आपण जरी प्रश्न विचारले तरी महायुती ही अभेद्य आहे आणि महायुती प्रत्येक गोष्टीचा गांभीर्यपणे विचार करून सर्व समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका आहे आणि म्हणूनसाठी आता कोणत्याही प्रकारचा चुकीचा नरेटिव्ह सेट येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ देणार नाही, किंबहुना त्याच्यावरती काउंटर अटॅक करेल आणि म्हणून कोणत्याही समाज घटक असेल तर त्याच्यावरती न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून घेतली जाईल.
बाबा, भुजबळ भुजबळांनी बाहेर पडावं अशा पद्धतीची चर्चा आहे.
भाजपने ओबीसीवर अन्याय केलाय का? असे फ्लेक्स लागलेले आहेत अनेक ठिकाणी, हे खरं आहे का?
मला वाटतं मला वाटतं आमचे नेते ज्यावेळेस सांगतात की ओबीसी हा आमचा आमचा डीएनए आहे आणि ओबीसी हा आमचा डीएनए आहे,
आणि खरंच अन्याय झालाय का?
इकडनं इकडनं आहे बाबा,
ओबीसी सर्वाधिक मोठे नेते हे महायुतीचे अनेक नेते आहेत, त्याच्यामुळं आपण म्हणतात त्यातला कुठला अर्थ नाही.
इकडनं आहे
मत असेल मला सांगता येणार नाही.
देवेंद्र फडणवीसांना बाजूला केले जात आहे, अं, कारण विनोद तावडेंना पुढे केले जात आहे अशा पद्धतीचं सुषमा
सरकारमधलेच
महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे नेते आहेत.
अंधारे म्हणताय.
त्यांनी वैयक्तिकरित्या ती जबाबदारी स्वीकारलेली आहे, परंतु वरिष्ठांशी चर्चा केल्याच्या नंतर निश्चितचपणे थांबण्याचं सांगितलं आहे. त्यामुळं देवेंद्रजी फडणवीस यांना कुठेही बाजूला सारलं जाणार नाही आणि त्यांच्या विना महाराष्ट्रात काही होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं पक्षांतर्गत चर्चा आहे, पक्षांतर्गत चर्चा ही भारतीय जनता पार्टी योग्य त्या प्लॅटफॉर्मवर करेल आणि त्याच्यातून मार्ग काढेल.
समता परिषद.
एक महत्व.